अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अगदी लवकरच आता मकर संक्रांत येणार आहे आणि मकर संक्रांती हा सण अतिशय महत्त्वाचा असतो. हा दिवस खूप शुभ असतो आणि या दिवशी काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे, सुगड पूजन कशी करायची आहे याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला ऑलरेडी दिलेली आहे. तर आता बघा, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये तिळाचा, जे संक्रांतीला आपण तिळगुळ वाटतो, तर त्या तिळाचा होम करायचा आहे. तो का करायचा आहे आणि कशासाठी करायचा आहे, ते केल्यामुळे काय लाभ होणार आहे, कसा करायचा आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, त्या पहिले मी तुम्हाला मकर संक्रांतीबद्दल काही महत्त्वाची माहिती आहे ती वाचून दाखवते. मकर संक्रांती, संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यामध्ये सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असे म्हणण्यात येते. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो, तो उत्तरेकडे सरकत जातो, म्हणून या काळाला उत्तरायण असं म्हणतात. सूर्याच्या संक्रमणाशी जीवनाचे संक्रमणही जोडलेले आहे. या दृष्टीने या उत्सव उत्सवाचे सांस्कृतिकदृष्ट्या देखील खूप महत्त्व आहे. संक्रांती म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये गमन. अशा बारा संक्रांत असतात, परुं परंतु आपण एकच संक्रांत साजरी करत असतो. संक्रांतीच्या दिवशी दान देणाऱ्याला सूर्य अनेक पटींनी ते परत करत असतो, त्याची परतफेड करत असतो. ठीक आहे. सूर्य आणि इतर ग्रह यांच्या संक्रांतीचे पुण्यकाळ किती असतात याचे वर्णन हेमाद्रीने केले आहे. सूर्याच्या बाबतीत संक्रांतीचा पुण्यकाळ संक्रांतीच्या पूर्वी आणि नंतर सोळा घटिकांपर्यंत असतो. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी kinkrant असते. या दिवशी कोणत्याही शुभकार्याला आरंभ केला जात नाही संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी. ठीक आहे. सौराष्ट्रांमध्ये या सणाला उत्तरायण असे म्हणतात. ठीक आहे. या दिवसानंतर सूर्य विषुववृत्ताच्या उत्तरेकडे सरकू लागतो आणि दिवस थोडा थोडा मोठा होऊ लागतो. संक्रांत म्हणजे संक्रमण, पुढे जाणे. आर्य लोक उत्तर ध्रुवावर राहत होते, त्यावेळेचा हा सण आहे. संक्रांतीचा सण तीन दिवसाचा असतो. पहिल्या दिवशी, संक्रांतीच्या पहिल्या दिवशी bhogi असते, मग संक्रांत आणि मग kinkrant असते. ठीक आहे. तर हा सण रथसप्तमीपर्यंत साजरा करण्याची सुद्धा पद्धत आहे. सूर्य हा तुळा राशीमध्ये आला की त्याचा प्रभाव कमी होत जातो, म्हणून थंडी पडत जाते आणि सूर्य मेष राशीमध्ये आला की त्याचा प्रभाव वाढतो, म्हणून उष्ण तापमान होत जाते. मिथुन राशी ही कोरडी असते. सूर्य कर्केत गेला की पाऊस पडतो, कन्येत गेला की पाऊस संपतो. दिवसभर उकाडा आणि रात्री थंडी अशी स्थिती असते, त्यालाच आपण ऑक्टोबर हीट म्हणत असतो. असं या संक्रांती या दिवसाचं खूप महत्त्व आहे. या दिवशी दान केलं जातं. काही गोष्टी आपल्याला कटाक्षाने टाळायच्या असतात, काही गोष्टी करायच्या असतात. तर बघा, संक्रांतीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जी जितकं महत्त्व सुगड पूजनाला आहे तितकंच महत्त्व या दिवशी तिळाचा आपल्याला होम करायचा आहे. आता बघा, तिळाचा होम कसा करायचा आहे. अगदी साधी तुम्हाला एक छोटी तुम्ही पणती घेऊ शकतात किंवा ज्याच्यामध्ये तुम्ही कापूर जाळतात ते पण तुम्ही घेऊ शकतात. पितळाचे घ्या, स्टीलचा घ्या, काही हरकत नाही. तुम्हाला देवघर देवघर जे आहे त्याच्यासमोर बसायचं आहे, आसनावर बसा. त्याच्यानंतर एका पणतीमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम, ते नसेल तर साधू साधा तुम्ही कापूर वापरला तरी चालेल. तर असं हे तुम्हाला पणतीमध्ये घेऊन तुम्हाला देवारासमोर बसून हे कापूर प्रज्वलित करायचं आहे. ठीक आहे, प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही तुमचं कुलदेवीचं नामस्मरण करू शकतात किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात. ते कापूर पूर्ण जळेपर्यंत तुम्हाला एक दोन मिनटं तिथेच बसायचं आहे. त्यानंतर ते कापूर जे आहे ते प्रज्वलित केल्यानंतर देवारासमोर थोडा वेळ बसल्यानंतर संपूर्ण घरामध्ये ते आपल्याला घेऊन फिरायचं आहे. संपूर्ण घरामध्ये त्याचा वास पसरेल असं आपल्याला सगळीकडे, सगळे हॉल, किचन, बेडरूम सगळीकडे आपल्याला फिरायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला परत ते कापूर जळेपर्यंत, अजून ते जळत असेल तर तुम्हाला देवारासमोर बसून तिथे शांत बसायचं आहे. यावेळेस तुम्ही घरातल्या सगळ्यांनी जरी बसलं तरी चालेल. बघा, संक्रांती या दिवशी तिळाला खूप महत्त्व असतं आणि आपल्या घरातली नकारात्मकता जाण्यासाठी, घरातली इडापिडा जाण्यासाठी, गरिबी, दारिद्र्य, वाईट गोष्टी घरातून काढून टाकण्यासाठी तुम्हाला घरामध्ये हा तिळाचा होम करायचा आहे. हा होम केल्यामुळे घरातल्या ज्या वाईट नकारात्मक शक्ती आहे त्या दूर जातात आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण राहण्यासाठी मदत होते. आणि बघा, जेव्हा तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असते तेव्हा मग भांडणं, कटकटी या गोष्टी होत नाही आणि मग आपोआपच याचा परिणाम काय होतो, मग घरातले विद्यार्थी जे आहेत त्यांना शिक्षण क्षेत्रामध्ये भरपूर यश मिळतं, घराची प्रगती होते, घरामध्ये सुख समृद्धी अगदी भरभरून येते. म्हणून तुम्ही आणि शक्यतो हा होम जो आहे तो तुम्ही संध्याकाळी करा, संध्याकाळी सहा वाजेनंतर तुम्ही करू शकता. आणि खूप महत्त्वाचं आहे, घरातले स्त्री पुरुष कोणी पण करू शकतं, हरकत नाही. स्त्रीला मासिक धर्म आहे तर पुरुषांनी केला तरी चालेल, पण नक्की करून बघा. या दिवशी संक्रांतीच्या दिवशी तीळ होम करण्याला खूप महत्त्व आहे. तुम्ही आजपर्यंत केलं नसेल तर नक्की यावेळेस करून बघा. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.